जनसमुदाय आणि जिल्हाभरातून उत्स्फूर्तपणे आलेल्या कार्यकर्त्यांनी मंगळवारी मोदींचे अहिल्यानगरात स्वागत केले. मोदींच्या सभेतील अभूतपूर्व गर्दीने सुजय विखेंच्या विजयावर मतदानापूर्वी शिक्कामोर्तब केलं. दुसरीकडे विखेंच्या विजयाचा पाया मोदींच्या सभेने घातला तर या विजयावर योगींच्या सभेने कळस चढणार आहे. गेल्या आठवडाभरापासून नगर जिल्ह्यातील वातावरण पाहता भाजपचे दक्षिणेसह शिर्डीतील उमेदवारही विक्रमी मताधिक्याने विजय होतील असा आशावाद भाजपच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. मोदींच्या सभेने खरंच विखेंचा विजय सोपा होणार आहे का? याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. प्रचाराचे योग्य नियोजन, महायुतीतील तिन्ही पक्षातील कार्यकर्त्यांचे घडवलेले मनोमिलन, सर्व प्रमुख पक्षातील नेत्यासोबतचे मनोमिलन या जमेच्या बाजू पाहिल्या तर सुजय विखेंची बाजू वरचढ दिसत आहे. सोशल मीडियाचा वापर करून तगडी फाईट होणार असल्याचे चित्र निर्माण केले जात असले तरी प्रत्यक्षात विखेंच्या बाजूने असणारी प्रमुख नेत्यांची फौज शेवटच्या क्षणाला वातावरण फिरवण्याचे चिन्हे आहेत. गेल्या वेळीच्या निवडणुकीचा विचार केला तर सुजय विखे यांना शेवगाव तालुक्यातून 1,29,968, राहुरी तालुक्यातून 1,26,713, पारनेर तालुक्यातून 1,17,081, नगर शहरातून 1,08,860, श्रीगोंदा तालुक्यातून 1,09,903 आणि कर्जत जामखेड तालुक्यातून 1,05,236 मते मिळाली होती. त्यावेळी राष्ट्रवादी एकसंघ होती. शिवाय सुजय विखेंची दक्षिणेतील पहिलीच निवडणूक होती. आता परिस्थिती बदलली आहे. भाजपसोबत शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा अजितदादा गट आहे. मागील वेळी विखेंविरोधातील प्रमुख विरोधी उमेदवार असणाऱ्या संग्राम जगताप यांना शेवगाव तालुक्यातून 70,000, नगर शहरातून 55,000, श्रीगोंद्यातून 78,000 तर कर्जत जामखेडमधून 80,000 मते मिळाली होती. आता विखे व जगताप एकत्र आहेत, त्यामुळे नगर विधानसभेत विखेंना जास्त लीड मिळणार आहे. शिवाय इतर तालुक्यातील प्रमुख नेत्यांना वळवण्यातही विखेंना यश आले आहे. श्रीगोंद्यात यावेळी आमदार पाचपुतेंसह नागवडेही विखेंच्या प्रचारात आहेत. शेवगाव पाथर्डी तालुक्यात आमदार मोनिका राजळ यांच्यासोबत घुलेबंधूही विखेंसोबत आहेत. पारनेर या निलेश लंकेंच्या तालुक्यातही विखेंनी दोन्ही विजय आवटींना आपल्याकडे वळवले आहे. त्यातच कालच्या मोदींच्या सभेने वातावरण अजून भाजपच्या बाजूने झुकल्याचे चित्र आहे. मोदीनंतर फडणवीस, अजितदादा, गडकरी आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभाही होणार आहेत. त्यानंतर अजून वातावरण बदलण्याची शक्यता आहे. याशिवाय उमेदवारीसाठी लंकेंनी ज्या अजितदादांना धोका दिल्याचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सांगतात, ते अजितदादाही आता बारामतीच्या निवडणुकीतून मोकळे झाले आहेत.
निलेश लंकेंवरचा राग आणि रोहित पवारांचा बदला असे एकाच दगडात दोन पक्षी मारण्याची संधी उपमुख्यमंत्री अजित पवारांना आहे. मतदानापूर्वी अजितदादाही विखेंसाठी फासे टाकणार आहेत. लंके व रोहितदादांवरील रागांमुळे अजितदादा त्वेषाने फासे टाकण्याची शक्यता आहे. त्याचा फायदा नक्कीच सुजय विखेंना मिळणार आहे. मोदींच्या सभेला नगरमध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी जमली होती. आता योगींच्या सभेलाही न भूतो न भविष्यती गर्दी होईल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.